मी त्याच्यासाठी जातोय, मी निघालो, नाशिकलाच निघालो.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का?
पक्षामध्ये सर्व सिनियर नेते तुम्ही आहात, अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा किंवा इतर नेत्यांशी
सर, पण कारण काय वाटतं तुम्हाला? कारण काय वाटतं? कारण काय वाटतं?
छगन भुजबळांची पुढची भूमिका आता काय राहील?
कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. छगन भुजबळ काही संपलं नाही ना.
सर, काल कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं
कारण काय डावलण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला? डावलण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
बोलणं झालंय? त्यांनी काही फोन करून त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही
पुढे भूमिका काय भुजबळांची?
कोणी
पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला,
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ साहेबांची?
हे थांबे.
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
चला आता जाऊ द्या.
सचिन सचिन सचिन, आपण पाहतो की छगन भुजबळ जे आहेत ते आता या विधानभवनातून निघत आहेत आणि नाराज.
सर, आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
अरे बूम
जी हाँ, नाराज हूँ तो क्या करें भाई,
कि, किस क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ, आप बस इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया, पार्टी के सामने, अजित पवार के सामने?
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए,
उनकी तरफ से कुछ आश्वासन दिया गया आपको, कुछ दूसरे दूसरी जगह पर आपको?
चला चला प्लीज चला. जरा साईडला बोलणार आता. चला चला आता नंतर बोलणार आहे, चला.
सांग ना.
ऐक ना, मागे चला
चला चला चला कॅमेरामॅन, चला चला चला.
नंतर बोलणार आहे.
पुढारी बिडारी.